The Daily Update News.
जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीने जिल्हा न्यायालयात विशेष मध्यस्थी मोहिमेअंतर्गत मध्यस्थी कक्ष सुरू करण्यात आलाय. या कक्षाचा शुभारंभ व राष्ट्रासाठी मध्यस्थी मोहिमेच्या रॅलीचं उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या न्यायमूर्ती वृषाली जोशी यांच्या हस्ते झाले. जिल्हा न्यायालयात हा कार्यक्रम पार पडलाय. यावेळी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश नागेश नावकर, कौटुंबिक न्यायालयाचे न्यायाधीश सी एल देशपांडे, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव प्रदीप सचिव दीपक दाभाडे, जिल्ह्यातील सर्व न्यायिक जिल्हाधिकारी, जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष संजय जैन, वकील मंडळी, मध्यस्थी अधिवक्ते, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अधीक्षक व सर्व कर्मचारी वर्ग, विधी महाविद्यालयाचे विद्यार्थी, पॅराविधी स्वयंसेवक उपस्थित होते. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाच्या सह मध्यस्थी आणि सलोखा समितीच्या निर्देशान्वये विशेष मध्यस्थी मोहीम दिनांक एक जुलै ते तीस सप्टेंबर या कालावधीत राबवण्यात येत आहे. यावेळी मध्यस्थी कक्षाचा फीत कापून शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर मध्यस्थीचा प्रचार व प्रसार करण्याकरिता आयोजित रॅलीला हिरवी झेंडी दाखवून न्यायमूर्तींच्या हस्ते रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. रॅली जिल्हा व सत्र न्यायालय येथून सुरुवात होऊन स्टेट बँक चौक, समता मैदान, एल I C चौक अशी फिरून जिल्हा न्यायालयामध्ये सांगता झाली आहे. सदर रॅलीच्या माध्यमातून मध्यस्थी संदर्भात नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.